जागतिक लिंगायत महासभा महाराष्ट्राच्या वतीने सोलापूर रेल्वे स्टेशन विभागातील विविध प्रश्न व नवीन रेल्वे सेवेबाबत रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमण्णा यांना प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी सोलापूर दौऱ्यावर आले असता मागण्यांचे निवेदन दिले. मागण्या याप्रमाणे: सोलापूर रेल्वे स्टेशन यांचे श्री सिद्धरामेश्वर रेल्वे स्टेशन असे नामकरण करावे. सोलापूर ते दिल्ली प्रवासाकरता नवीन बस व सुपरफास्ट एक्सप्रेस गाडी सुरू करावी. नियोजित टिकेकरवाडी टर्मिनलला मंजुरी द्यावी. सोलापूर ते बेंगलोर नवी वंदे भारत एक्सप्रेस चालू करावी. या प्रदेशातील आर्थिक विकास आणि पर्यटनाला यामुळे चालना मिळेल. या नवीन रेल्वेमुळे येथील नागरिकांनाही खूप फायदा होईल आणि दळणवळण यामुळे वाढणार आहे. याप्रसंगी कर्नाटक राज्याचे ज्येष्ठ नेते शंकरगौडा पाटील हुबळी, कलबुर्गीचे आमदार बसवराज मत्तीमोड, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, नाना गौडा बिरादार, प्राध्यापक रवी बेल्ली, बसवराज बैचाबल, सिद्धाराम कटारे, उमेश कल्याणी, नामदेव फुलारी, रुद्रप्पा कांबळे, अमोल म्हमाणे आदी उपस्थित होते.